नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
3 आरोपी व 2 विधीसंघर्षितांना ताब्यात घेऊन त्यांचेकडून 11 दुचाकी जप्त, 12,30,000चा मुद्देमाल हस्तगत करून 11 गुन्हे उघडकीस. डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 5 यांनी हडपसर पोलीस ठाणे येथे अधिकारी यांची बैठक घेऊन वाहनचोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन यांनी तपास पथक अधिकारी व अंमलदार यांची मीटिंग घेऊन वाहनचोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत नियोजन केले. त्यानुसार हडपसर तपास पथकाने जुलै 20 ते जुलै 27 दरम्यान आरोपी अमन उर्फ परशा भोला तिवारी वय 19 वर्षे, राहणार संग्राम हॉटेलच्या मागे, DP road, Malwadi, Hadapsar, Mohammed Ashraf Ali Imtiaz Ali Ajmeri वय 20 वर्षे, राहणार लेन नंबर 14, सुक्रे वस्ती, रिलक्स हॉटेलजवळ, खराडी, प्रणव गणेश जमादार वय 20 वर्षे, राहणार सर्वे नंबर 56/21 माळवाडी, वडगाव शेरी, तसेच 2 विधीसंघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन अटक करून त्यांचेकडून महागड्या दुचाकी गाड्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. आरोपीकडून आज रोजीपर्यंत एकूण 11 गुन्हे उघडकीस झाले असून 12,30,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यामध्ये 2 बुलेट, 2 डयूक, 1 यामाहा FZ, 4 Splendor, 2 Activa अशा 11 दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. हडपसर पोलीस स्टेशनकडील 5, मुंढवा पोलीस स्टेशन 2, बंडगार्डन पोलीस स्टेशन 1, विमाननगर पोलीस स्टेशन 1, विश्रामबाग पोलीस स्टेशन 1 आणि देहुरोड पोलीस स्टेशन 1 असे एकूण 11 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ 5 यांचे मार्गदर्शनाखाली अनुराधा उदमले मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त, हडपसर विभाग, संजय मोगले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन, निलेश जगदाळे, पोनी गुन्हे, अश्विनी जगताप, पोलीस निरीक्षक गुन्हे यांचे सूचनांप्रमाणे तपास पथकाचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक हसन मुलाणी, सत्यवान गेंड, अंमलदार अविनाश गोसावी, संदीप राठोड, दीपक कांबळे, सचिन जाधव, अमित साखरे, निखिल पवार, निलेश किरवे, बापू लोणकर, अमोल दणके, भगवान हंबर्डे, अजित मदने, अभिजित राऊत, तुकाराम झुंजार, महेश चव्हाण, कुंडलिक केसकर, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, महावीर लोंढे, नामदेव मारडकर, ज्ञानेश्वर चोरमले, माधव हिरवे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.